सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ नमस्कार. आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. कशा आहात सर्वजण, मजेत आहात ना? तर इथे रेडीमेड ब्लाउजचे पेपर कटिंगचे पार्सल तयार आहे. तर हे मला आता पोस्टामध्ये टाकायला जायचं आहे, त्यामुळे म्हटलंय तुमच्यासोबत याचा व्हिडिओ शेअर करावा. पॅटर्नमध्ये तुम्हाला काय काय मिळणार आहे आणि पॅटर्नची रेट किती आहे, सेट कितीचा असतो आणि हे कुठे कुठे मिळतात आणि हे मागवायचे कसे, हे सर्व तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला स्किप न करता पूर्ण पाहायचा आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सुरुवातीला मी तुम्हाला सेट दाखवेन, सेटमध्ये तुम्हाला काय काय मिळणार आहे. तर मग बघूया सेटमध्ये काय काय मिळणार आहे आपल्याला. तर हा जो आहे कार्डशीट पेपर आहे पिवळ्या कलरचा आणि हा आहे आर्ट पेपर अडीचशे जी एस एमचा. तर हा सेट आहे प्रिन्स कटचा. व्हिडिओमध्ये आपण कटोरी ब्लाउजचा सेट पाहतो. तर आज आपण प्रिन्स कट ब्लाउजचा सेट पाहणार आहोत. तर प्रिन्स कट ब्लाउजच्या सेटमध्ये तुम्हाला काय काय मिळणार आहे, यामध्ये तुम्हाला अठ्ठावीस ते अडतीसचा सेट मिळणार आहे. तर सेटमध्ये तुम्हाला सहा साईज मिळतात, अठ्ठावीस, तीस, बत्तीस, चौतीस, छत्तीस आणि अडोतीस अशा पद्धतीने सहा साईज मिळतात. तर चला मग बघूया. आणि हा आर्ट पेपर आहे ना, याची क्वालिटी खूप छान आहे, पेपर छान आहे. आता तुमच्या हातातून जर याच्यावरती दूध, चहा, पाणी वगैरे काही पडलं तर पेपरला काही होणार नाही, खराब वगैरे होणार नाही. खूप टिकाऊ पेपर आहे, वर्षानुवर्ष टिकतो, काहीच खराब होणार नाही. तर आता दाखवते सेटमध्ये. सुरुवातीला आहेत पाठीमागचे भाग.
अठ्ठावीस ते अडोतीसचा सेट आहे. पाठीमागील भाग आहेत अठ्ठावीस साईज पासून अडोतीस साईज पर्यंत सहा पाठीमागील भाग. त्याचेच समोरचे भाग प्रिन्स कट ब्लाउजचे हे समोरचे भाग सहा. त्यानंतर कटोऱ्या आहेत प्रिन्स कटच्या सहा. सर्व काही तुम्हाला वेगवेगळं मिळणार आहे सेट सोबत. आणि या आहेत त्यांच्या बाह्या, तीन बाह्या आहेत. अठ्ठावीस तीस ची एक बाही आहे, याच्यावरती उंची वगैरे सर्वच लिहिलेलं आहे. आणि या पॅटर्न ब्लाउज कसे कट करायचे आहेत त्याचे माझे सारे खूप या पॅटर्न ब्लाउज कसे कट करायचे आहेत त्याचे मी खूप सारे व्हिडिओ बनवलेले आहेत, तर ते पण तुम्हाला पॅटर्न घेतल्यानंतर व्हिडिओ मिळतील. आणि ही बत्तीस चौतीस छत्तीस ची एक बाही, त्यानंतर अडोतीस चाळीस ची एक बाही अशा पद्धतीने आहे. आणि त्याचसोबत एक तुम्हाला लांब बाही मिळणार आहे साडे दहा इंचाची. आणि त्याचसोबत तुम्हाला एक फ्री मध्ये चार्ट मिळणार आहे सर्व ब्लाउजचा. तर अशा पद्धतीने तुम्हाला सेट मिळतो. तर आता हे ऑर्डर कसे करायचे आहेत तर तुम्हाला स्क्रीनवरती माझा व्हॉट्सअप नंबर दिसतच आहे, त्याच्यावरती तुम्हाला मला फक्त हाय म्हणून मेसेज करायचा आहे. मग मी तुम्हाला सर्व काही डिटेल माहिती पाठवते आणि तिथे तुम्हाला कॉलम वगैरे सर्व दिसतील. त्यामध्ये दोन्ही सेटच्या प्राइस आहेत, कार्डशीटच्या आणि आर्ट पेपरच्या दोन्हीच्याही प्राइस तुम्हाला तिथे मिळतील. आणि तुम्हाला मला सांगायचे हा सेट पाहिजे, मग तुम्हाला पेमेंट करायची आहे. पेमेंट ऑनलाईनच करावी लागेल, फोन पे, गुगल पे. आणि तुम्ही पेमेंट केलात की मग मी तुमचा नंबर माझ्या फोनमध्ये सेव्ह करते, त्यानंतर या वहीमध्ये नोंद करून ठेवत असते आणि सिरियल वाईज ऑर्डर तयार करून तुम्हाला पाठवत असते. अशा पद्धतीने वहीमध्ये लिहून ठेवत असते मी रोजच्या रोज ऑर्डर आलेल्या. आणि रोज भरपूर साऱ्या ऑर्डर येतात आणि भरपूर सारे असे पार्सल रोजच्या रोज जात असतात. तर आता हे कुठं कुठं मिळतात? आता काही जणांचं म्हणणं आहे की आम्ही खेडेगावामध्ये आहोत, तुमचे पॅटर्न मिळतील का? तर हो, का नाही मिळणार, मिळतात, सर्वच ठिकाणी मिळतात. तुम्ही खेडेगावात राहू द्या, तालुक्याच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी, महाराष्ट्रात, महाराष्ट्राच्या बाहेर कुठेही तुम्हाला माझे पॅटर्न मिळून जातील. आणि हे कसे मिळणार आहेत तर हे पार्सल जे आहेत ते सरकारी स्पीड पोस्टाने तुम्हाला घरपोच मिळतात. तुम्हाला कुठेच आणायला जायची गरज नाही अथवा एकही रुपये द्यायची गरज नाही. जो काही चार्ज सांगितलेला आहे मी तुम्हाला व्हॉट्सअपवरती तेवढाच द्यायचा, त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला एकही रुपये द्यायची गरज नाही. पोस्टमॅन भैया येतात, पार्सल तुम्हाला घरपोच देऊन जातात. अशा पद्धतीने तुम्हाला घरपोच पार्सल मिळणार आहे. ऑर्डर करा. पॅटर्न होऊन ब्लाऊज जे आहेत ना खूप पटकन होतात. आता तुम्हाला ब्लाऊज शिवायला एक तास जरी लागत असेल पूर्ण ब्लाऊज कट करून शिवायला वगैरे एक ते दीड तास लागत असेल तर हे जर तुम्ही पॅटर्न घेतलात ना तर तुमचं ब्लाऊज अर्धा तासामध्ये तयार होतं. तुम्ही दिवसातून भरपूर सारे ब्लाऊज शिवचाल आणि कस्टमरांची तुमच्याकडे रांग लागेल. तर असे माझे पॅटर्न आहेत, ब्लाऊज परफेक्ट येतात, कुठेच काही बिघडत नाही, मस्त आहेत. आणि पॅटर्नहून फक्त ब्लाऊजची उंची तुम्हाला कमी जास्त करायची आहे, बाकी काहीच करायची गरज नाही. याच्यामध्ये मार्जिन रुंदीमध्ये घेतलेला आहे, उंचीमध्ये घेतलेला आहे, फक्त कस्टमरच्या ब्लाऊजनुसार उंची तुम्हाला कमी जास्त करावी लागेल. त्याचे भरपूर सारे व्हिडिओ आहेत, ब्लाऊज पॅटर्न ब्लाऊज कसे कट करायचे आहेत ते व्हिडिओ तुम्हाला पॅटर्न घेतल्यानंतर. आणि हे पार्सल कुठले कुठले आहेत ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. आणि आता काही जणांचे असे प्रश्न आहेत की आम्ही पैसे दिल्यानंतर तुम्ही पार्सल पाठवताल का नाही याची काही गॅरंटी आहे. आता मी तीन वर्ष झाले पॅटर्न देत आहे. आता माझ्या युट्यूब चॅनलला जवळजवळ चार वर्ष कंप्लीट होत आलेले आहेत. तर तीन वर्ष झाले पॅटर्न देत आहे. आतापर्यंत माझे पॅटर्न भरपूर ताईंनी घेतलेले आहेत. जवळजवळ आता चार ते साडेचार हजाराच्या वरती ताईंनी माझे पॅटर्न घेतलेले आहेत आणि भरपूर साऱ्या ताईंनी माझे पॅटर्न डबल डबल ऑर्डर केलेले आहेत. याचं कारण म्हणजे तर माझ्या पॅटर्न वरून ब्लाऊज एकदम परफेक्ट येतात. त्यांनी अगोदर एक एक सेट घेतला, त्यानंतर त्याच्यावरून ब्लाऊज शिवून पाहिले, ब्लाऊज परफेक्ट बसल्यानंतर मग त्यांनी माझ्याकडचे सर्वच प्रकारचे पॅटर्न घेतलेले आहेत. आता माझ्याकडे सर्वच प्रकारचे पॅटर्न आहेत. अठ्ठावीस साईज पासून पन्नास साईज पर्यंत तुम्हाला सर्वच प्रकारचे पॅटर्न मिळून जातील. त्यामध्ये कटोरी blouse, prince cut blouse, four tucks, बोटनिकमध्ये सर्व प्रकारचे three piece prince cut, collar blouse अशा पद्धतीने सर्वच आहेत. वन टक्स सुद्धा आहे. तर तुम्हाला जो कोणता सेट पाहिजे आहे तो तुम्ही घेऊ शकता. ब्लाऊज पॅटर्न परफेक्ट येतात, मी तुम्हाला शंभर टक्के गॅरंटी देऊन सांगते, ब्लाऊज बिघडणार नाहीत. आणि ज्यावेळेस तुम्हाला काही अडचण आली, अडचण तर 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 येणार नाहीच, जर तुम्हाला कधी पण अडचण आली तर मी तुम्हाला व्हॉट्सअपवरती ज्यावेळेस तुम्हाला अडचण येईल त्यावेळेस तुम्हाला मला व्हॉट्सअपवरती बोलायचं आहे, सांगायचं आहे मला असं असं झालं, त्यावेळेस मी तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर व्हॉट्सअपवरती देत असते. तर आता तुम्ही जर दुसरीकडून जर पॅटर्न घेतलात तर ते तुम्हाला तुमच्या काही ज्या अडचणी आहेत त्या तुम्हाला सांगणार नाहीत, परंतु मी तुम्हाला सर्व काही व्हॉट्सअपवरती सांगत असते. तुम्हाला ज्या काही अडचणी येणार आहेत त्या सर्वच व्हॉट्सअपवरती त्याचं सोल्युशन सांगते, त्यामुळे तुम्हाला काहीच प्रॉब्लेम येणार नाही. आणि हे जे पॅटर्न आहेत ना, मी माझ्या दहा वर्षाच्या अनुभवातून तयार केलेले आहेत आणि ब्लाऊज एकदम परफेक्ट येतात, बिघडणार नाहीत, काहीच होणार नाही. माझ्यावरती विश्वास ठेवा, पॅटर्न तुम्हाला घरपोच मिळणार आहेत, कुठे जाणार जायची गरज नाही. तर आता हे पार्सल कुठं कुठे जाणार आहे ते मी तुम्हाला सांगते. तर आता हे साई पाटील यांचं आहे. तर आता मी तुम्हाला इथे जिल्हा सांगेन. यातले आता जवळजवळ पन्नास टक्के डबलची ऑर्डर आहेत आणि काही जणांनी आता काही खेड्यातले पण आहेत आणि काही ताईंनी डबल डबल ऑर्डर पण केले आहेत अगोदर सेट घेतलेल्यांनी पण. तर हे आहे साई पाटील यांचं. तर हे आहे पालघर जिल्ह्यातलं, खेडेगावचंच आहे.
त्यानंतर हे मानसीताईंचं आहे, तर हे आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं, खेडेगावच आहे त्यांचं पण हे. त्यानंतर हे आहे सुहासिनी ताईंचं, तर हे पुण्याचं आहे. त्यानंतर हे आहे संजीवनी ताईंचं, तर हे पनवेलचं आहे. त्यानंतर हे आहे सुरेखा ताईंचं, तर हे खेडेगावचंच आहे, नाशिक जिल्हा आहे. त्यानंतर हे आहे सारिका ताईंचं, तर हे आहे अमरावतीचं. त्यानंतर हे आहे आरती ताईंचं, तर हे आहे अकोल्याचं. त्यानंतर हे आहे सुचिता ताईंचं, तर हे आहे बीड जिल्ह्यातलं, खेडेगावचंच आहे. यामध्ये दोन सेट आहेत. आता तुम्हाला वाटेल एक एकच सेट असतील, यामध्ये काही जण दोन दोन तीन तीन चार चार पाच पाच असे सेट ऑर्डर करतात. त्यानंतर हे आहे संगीता ताईंचं, तर हे कोल्हापूरचं आहे. त्यानंतर हे आहे हे सोहम पाटनाईक यांचं आहे, तर हे आहे हे आहे ओडिसाचं आहे, तर माझे पॅटर्न ओडिसाला ओडिसाला पण चाललेलं आहे. त्यानंतर हे आहे अंजली ताईंचं आहे, तर हे वाशिम जिल्ह्यातलं आहे. त्यानंतर हे आहे पुष्पा ताईंचं, तर हे आहे बेला इथलं आहे. त्यानंतर हे आहे मीनाताई यांचं, तर हे आहे अहमदनगर जिल्ह्यातलं. तर हे प्रमिलाताईंचं आहे, तर हे आहे नाशिक जिल्ह्यातलं. त्यानंतर हे प्रियंका ताईंचं आहे, तर हे आहे पुण्याचं. त्यानंतर हे ऋषाली ताईंचं आहे, तर हे आहे नाशिकचं. त्यानंतर हे रमेश कदम यांचं आहे, तर हे आहे सांगली जिल्ह्यातलं. आणि हे आजचं लास्टचं पार्सल आहे ज्ञानेश्वरी ताईंचं, तर हे आहे अहमदनगरचं. आता हे पार्सल मी पोस्टात टाकते. पार्सल पोस्टात टाकलं की आपल्याला ट्रॅकिंग स्लिप मिळते. आता इथे तुम्ही माझ्या वहीवरती पण पाहिलं असेल ट्रॅकिंग स्लिप म्हणजे ट्रॅकिंग नंबर हा चिटकवलेले हे ट्रॅकिंग नंबर आहेत. आणि तसंच पोस्टातून सुद्धा आपल्याला स्लिप मिळते, त्याच्यावरती सुद्धा ट्रॅकिंग नंबर असतो. ही अशी स्लिप मिळते. ट्रॅकिंग मुळे काय होते, आपलं पार्सल आपण कुठंपर्यंत आलं आहे ते आपण स्वतः पाहू शकतो. त्यामुळे पार्सल कुठेही जाणार नाही, कुठं आलंय, कधी येणार आहे ते सर्वच तुम्हाला ट्रॅक केल्यानंतर समजतं. तर नक्की पॅटर्न ऑर्डर करा, ब्लाऊज छान येतात, मस्त येतात आणि स्वस्त आहेत. मेन म्हणजे आता किंमत सांगते. तर आता मी तुम्हाला कार्डशीटचा जो सेट दाखवला पिवळ्या कलरचा हा वाला, तर याची प्राइस आहे अठ्ठावीस ते अडोतीसच्या सेटची पाचशे रुपये, फक्त पाचशे रुपये. पाचशे रुपये मध्ये तुम्हाला हे पॅटर्न घरपोच मिळणार आहेत. त्यानंतर हा व्हाईट कलरचा पेपर अडीचशे जी एस एमचा आर्ट पेपर अडीचशे जी एस एमचा, तर याची प्राइस आहे साडेसहाशे रुपये. साडेसहाशे रुपये मध्ये तुम्हाला पेपर पण छान मिळणार आहे. पेपरची क्वालिटी दीर्घकाळ टिकतो, वर्षानुवर्ष काहीच होत नाही. तुम्ही आता जर पॅटर्न हे घेतलात तर तुम्हाला चार पाच वर्ष बघायची गरज नाही, एकदम मस्त चालतात, छान टिकतात.
छान आहेत, किंमत पण जास्त नाही, साडेसहाशे रुपये आहे अठ्ठावीस ते अडतीसच्या सेटची. पिवळा कार्डशीटचे घेण्यापेक्षा तुम्ही जर आर्ट पेपरचे जर घेतलात ना, टिकतात भरपूर दिवस. आता तुमची इच्छा आहे, तुम्हाला जे घ्यायचे आहे ते तुम्ही घेऊ शकता. तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तसंच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अशाच पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.